हं, सांग.
नमस्कार, मी धुळ्याहून आलो आहे फॉरेस्ट गार्डचा एक आपलं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला इथं आल्यानंतर अगोदर आपल्याला सिक्वेन्स वाईज बसवतील, आपल्याला वीस वीसचे बॅचेस करतील. मध्ये गेल्यानंतर ते आपल्याकडनं पहिले अगोदर आपली वजन चेक करतील, नंतर त्यानंतर आपले चेस्ट चेक करतील, नंतर हाईट चेक करतील. हाईट चेक झाल्यानंतर आपल्याला ते पुढच्या प्रोसेससाठी पाठवता, म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी पाठवता आपल्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमच्याकडे तुमचं प्रूफ असणं गरजेचं आहे. ओरिजिनल पण राहू द्या आणि झेरॉक्स तरी असू द्या, प्रत्येकाचे एक एक झेरॉक्स असू द्या तुमच्याकडे. तुमच्याकडे आधार कार्ड तुमचं प्रूफ असू द्या, दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, मार्कशीट दोघंही असू द्या, दोघंही लागतं इथं. कास्ट सर्टिफिकेट आणि आपलं नॉन क्रिमिनल आणि तुमचा रहिवासी दाखला, डोमिसाईल तेही लागते. आणि मेन म्हणजे ते कुटुंब सर्टिफिकेट प्रत्येकाने काढा, तेही लागते इथं. बाकी काही नाही, मग ते सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फक्त दोन तासाचं आहे, काही प्रॉब्लेम नाही, होऊन जातं.
वजनाचा काय इश्यू?
वजनाचा काही इश्यू नाही, फक्त वजनाचा काही इश्यू नाही, फक्त हाईटचा इश्यू आहे. हाईटला मुलांची हाईट कमीत कमी तर एकशे पासष्ट तरी हवी. एकशे पासष्टच्या खाली मुलांची हाईट घेत नाही शक्यता.
हां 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 आणि डॉक्युमेंट्स सगळे ओरिजिनल आणि झेरॉक्स.
हां, डॉक्युमेंट्स ओरिजिनली असू द्या, ओरिजिनली चेक करताय, झेरॉक्स जमा करताय असं.
आणि किती वाजता यायचं सकाळी?
सकाळी नऊ वाजता येईल.
आणि आता क किती कधी यायला सांगितले तुम्हाला ग्राउंडला?
आता अजून तरी ग्राउंडची अजून डेट नाही आली. आता सगळ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ग्राउंडची डेट आहे सगळ्यांची.
हां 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 कुठून आला आहे म्हणला तू?
मी धुळ्याहून आलो आहे,
हां हां कोल्हापूरला भरला होता.
कोल्हापूरला फॉर्म भरला.
बरं, कोऑपरेट करतात का ते?
हो, नक्की.
बरं बरं, धन्यवाद.
Thank you sir.
विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर वनरक्षक भरतीसाठी जी काही कागदपत्र तपास शारीरिक तपासणी आहे ही कोल्हापूरच्या ताराबाई पार्कमध्ये होत आहे. ओके, जे धुळ्याहून आलेल्या विद्यार्थ्यांना सर्व जी काही माहिती सांगितलेली आहे त्या पद्धतीनं तुम्हाला तुमची जी काही डेट असेल त्यावेळेला तुम्हाला सर्व डॉक्युमेंट आणि झेरॉक्स घेऊन जायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.